हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर मजेतच राहायला हवं, कारण नवीन दिवस आला की नवीन काहीतरी अडचणी, प्रॉब्लेम असतात. त्याचबरोबर कधी दुःखाचा दिवस असतो तर कधी सुखाचा, आनंदाचा असतो. तर आहे तो दिवस छान आनंदाने घालवायचा. दुःखाचा दिवस असेल तर त्यातूनच आपण सावरायचं, आवरायचं असतं स्वतःला आणि धीट व्हायचं असतं. त्याला तर माणसाचं खरं आयुष्य म्हणतात, होय ना? तर तसंच आजचा दिवस कसा आहे माझा, तर तो सुद्धा मी तुमच्याशी शेअर करते. तर नेहमीप्रमाणे सकाळची वेळ आहे आणि सकाळचं वातावरण एवढं छान फ्रेश असतं ना, आणि उन्हाळचा दिवस असतो ना, हे म्हणजे उन्हाळी जे दिवस असतात ना हे, त्यामध्ये सकाळचा टाईम एवढा छान वाटतो ना, जी कामं आहेत ती सकाळचीच करून घ्यावी असं वाटतं. कारण दुपारनंतर 12 नंतर किंवा 11:30 नंतरच म्हणा, जसं जसं ऊन वाढायला लागतं ना तसं तसं कामामध्ये गती कमी होते आणि आपल्याला आळस चढायला लागतो. त्यामुळे या दिवसात लवकर उठलेलंच फायदेशीर ठरतं. आणि माझी छान झाडं आहेत तर त्याला मी पाणी घातलेलं आहे. आणि या दिवसात झाडांना पाणी बघा भरपूर पाणी लागतं. आणि आज एक फूल लागलेलं आहे, तर ते मी देवाला देवपूजा झाल्यानंतर अर्पण करते. देवपूजा करताना तर कढीपत्तासुद्धा छान आला आहे. तर पाणी घातलं आणि झाडांवर सुद्धा पानांवर थोडंसं ओतलं. झाडांवर वरून थोडंसं पाणी घातलं ना, झाडं खूप छान फ्रेश होतात. अगदी खिळखिळीतच असं जसं टवटवीत वाटतात अशी पानं वगैरे, त्याच्यावर धूळ वगैरे सुद्धा पडलेली असते बघा. तर त्यामुळे पाणी वरून जरी घातलं तर जसं आपल्याला कसं वरून डोक्यावरून आंघोळ घातल्यावर वाटतं तसंच सुद्धा झाडांना वाटतं. त्यामुळे वरून पाणी घातलं. त्याचबरोबर नेहमीची आपली कामं असतातच, तशी माझीसुद्धा मी सगळी कामं आवरून घेतली. आता म्हटलं रोज रोज काय तुम्हाला तेच तेच माझं रुटीन दाखवू. तर मी घरी क्लिनअप कशी करते ते दाखव म्हटलं शेअर करूया, कारण का आता मला गावालासुद्धा जायचं होतं आणि मला क्लिनअपसुद्धा करायचा होता. तर बऱ्याच बायकांना असं होतं ना, मुलांमुळे बाहेर जाता येत नाही क्लिनअप वगैरे करायला, किंवा ज्या जॉब करतात त्यांनासुद्धा वेळ भेटत नाही कधी कधी क्लिनअप फेशियल वगैरे करायला. तर अशा पद्धतीनं मी बऱ्याच वेळेला हा क्लिनअप केलेला आहे आणि मला अगदी फायदेशीर रिझल्ट आहे याचा आणि छान सूटसुद्धा होतो आणि खूप सोपी पद्धत आहे. जे घरी इन्ग्रेडियंट्स असतात ना त्याच्यातूनच आपल्याला हा क्लिनअप करायचा आहे आणि मला तर खूप आवडतो, त्यामुळे मी आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा हा क्लिनअप नक्की करते.
तर मी सुरुवातीला 3 वाट्या घेतलेल्या आहेत. तर 3 वाट्या कशासाठी ते सांगते. एका वाटीमध्ये दूध आणि हळद घेतलेली आहे. जे दूध आहे ना ते क्लिन्झिंगचं काम करतं, चेहऱ्यावरील जे डेड स्किन आहे ते निघण्याचं काम करतं. त्याचबरोबर ना मी दुसऱ्या वाटीमध्ये घेतलेलं आहे काय, तर मी एका बरणीमध्ये, तुम्ही बघू शकताय 2 बरण्या आहेत माझ्याकडे, तर एका बरणीमध्ये मी ठेवलेलं होतं हे तांदूळ आणि मूगडाळीचं पीठ करून, असं बारीक पीठ करून ठेवलेलं होतं. दुसऱ्या वाटीत होतं, सॉरी दुसऱ्या बरणीत होतं ते म्हणजे ऑरेंजची साल असते ना ती वाळवून मी बारीक करून ठेवली होती, संत्र्याची साल, तीसुद्धा चेहऱ्याला क्लीन करायला खूप फायदेशीर ठरते, त्यामुळं तीसुद्धा मी बारीक करून बरणीमध्ये भरून ठेवली. अशी जरी तुम्ही छोट्या छोट्या बरण्या केल्या ना तर भरून ठेवलं तर ज्या त्या वेळेला पटकन तुम्हाला करायला क्लिनअप सोपं पडेल. आता वरच्या बरणीतलं बेसन संपलं होतं म्हणून मला हे पॅकेट फोडावं लागलेलं होतं. तर मी आता काय केलं, एका वाटीमध्ये दूध हळद घेतली, दुसऱ्या वाटीमध्ये जे तांदूळ डाळीचं पीठ होतं तर ते घेतलं आणि ऑरेंज पावडर, शिवाय त्यामध्ये दूध घातलेलं आहे आणि हळद थोडीशी, आणि छान पेस्ट करून घेतली. हे स्क्रबचं काम करेल, छान स्क्रब होईल यामुळे. आणि तिसरी वाटीमध्ये दूध, बेसन, हळद, कॉफी पावडर हे सगळं घातलं आणि छान हे पॅक तयार केलेला आहे मी. तर तो पॅक इथे तयार झाला आहे. तांदूळ आणि जे डाळ आहे ती बारीक करताना ना त्यामध्ये हळदसुद्धा मिक्स करून ठेवली ना, हळद किंवा कॉफी पावडर हे मिक्स करून जर एकत्र ठेवलं ना तुम्हाला नंतर एका बरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर कधीही यूज करता येईल आणि वेगवेगळं सामानसुद्धा काढायची झंझट पडणार नाही. तर असं भरून नक्की ठेवलं ना खूप फायदेशीर पडतं, त्यामुळे मी अशा बरण्या केलेल्या आहेत. त्यानंतर जी ज्वेलरी आहे तर ती सगळी आपल्याला काढून घ्यायला लागते, त्यामुळे मी सगळं हे काढून ठेवलेलं आहे. कारण आपल्याला स्क्रब करायला, मसाज करायला चेहऱ्यावरलं काही नसेल ना तर रिकामा चेहरा असेल तर करायला सोपं पडतं आणि त्यामध्ये घाण वगैरे जाऊन बसते. तर त्यामुळे मी सगळं काढून ठेवलं, गळ्यातलं मंगळसूत्र पण काढून ठेवलं. बघा पार्लरमध्ये गेल्यावरसुद्धा आपण हे सगळं काढतो, कारण काय तर मसाज करायला अडथळा येत नाही. शिवाय <clears throat> जे स्क्रब वगैरे असतं ना, क्रीम वगैरे, तर त्यामध्ये अडकून बसते आणि परत आपल्याला ते सुद्धा साफ करावं लागतं, त्यामुळं ते मी काढून ठेवले. त्यानंतर फेसवॉशनी आपला चेहरा छान क्लीन करायचा.
म्हणजे हे बघा, छान फेसवॉशनी क्लीन करून घेतल्यानंतर त्यावरती पुसून झाल्यानंतर दूध आहे तर दूध हळद हे लावून घ्यायचं आहे. आपल्याला एक स्पंज लागेल, तर स्पंजनी छान हे अप्लाय करून घ्यायचं, जेणेकरून दूध हे क्लिन्झिंगचं काम करतं आणि चेहऱ्यावरील जी धूळ वगैरे असते तर ती निघून जाते. आपण फेसवॉश केलेला असतो तरीसुद्धा चेहऱ्यावर थोडी धूळ असतेच असते, तर दुधाने छान क्लीन होतो. तुम्ही दररोज जर दुधाने सुद्धा 2 मिनटं आंघोळीच्या अगदी चेहरा चोळून ठेवला तर ना चेहरा खूप छान क्लीन होतो. तर दूध आणि हळद तर एवढं आपल्याला रोज तरी काही जमत नाही, तर किंवा आपल्या लक्षातसुद्धा नसतं हे सगळं करायला, त्यामुळे आपण आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा असा क्लिनअप करायलाच हवा. तर वेळ काढून करायला हवा. बऱ्याच वेळेला आपल्याला या गोष्टीचाच कंटाळा येतो बघा. माझं पण तसंच होतं, मी तुम्हाला सांगते आणि मी सुद्धा कंटाळा करते, कारण रोजचीच कामं करून एवढी कंटाळा येतो ना की असं काहीतरी स्वतःकडे लक्ष द्यायला आपल्याला खूप वैताग येतो, कधी करू. आणि आपण पार्लरमध्ये जातो तर पार्लरपेक्षा सुद्धा हा क्लिनअप भारी आहे. तर आणि खूप सोपी पद्धत आहे, घरच्याच साहित्यातून आहे. फक्त स्वतःला वेळ काढायला हवा आणि कंटाळा न करता हे करायला हवं का. तर दुधाने छान मी चेहरा क्लीन करून घेतला. त्यानंतर हे स्क्रब आहे ना, तांदूळ डाळ, मूग डाळ, सॉरी मूग डाळ नाही, मसूर डाळ घेतली मी. तर मसूर डाळ, तांदूळ, हळद आणि दूध घालून हे सगळं ऑरेंज पावडर हे सगळं मिक्स करून घेतलेलं जे मिश्रण आहे त्याने चेहरा छान स्क्रब करायचा, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरील जे डेड स्किन आहे ती याने निघते. आणि छान मसाज करायचा, थोडा वेळ द्या आणि छान मसाज करून घ्या. आणि जी नाकावर आपल्या ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स आलेले असतात ते सुद्धा याने निघतात. थोडासा मी दुधाचा हात लावते आणि छान स्क्रब करून घेते. थोडा वेळ द्यायचा स्वतःसाठी आणि छान आपल्या हाताने किंवा आपला अंदाज येतो की आपले किती प्रेशर पडतं बोटांचं, त्या अंदाजाने हा स्क्रब छान करून घ्यायचा. आणि जेव्हा मसाज करतो ना त्यावेळेला अशा पद्धतीने चेहरा वरच्या साईडने ओढून घ्यायचा, जेणेकरून आपली स्किन टाईट राहते, लूज होत नाही. कधीही मसाज करताना चेहऱ्याची अशी पद्धत ठेवायची, वरच्या साईडला जास्त मसाज करायचा हाताने, शिवाय गोल पद्धतीनं सुद्धा हाताचा मसाज त्यावरती करायचा. आणि त्यानंतर हा स्क्रब मी जवळपास 10 मिनटं चांगला चोळून घेतला आणि त्यानंतर छान पुसूनसुद्धा घेतला आहे. स्क्रबनंतर आपण पाणी छान उकळून त्याची वाफ घ्यायची. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरने सुद्धा वाफ घ्या. तर मी छान वाफ घेतली, छान घाम आलेला आहे बघू शकताय.
चेहऱ्याला स्टीम दिल्यानंतरच ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स काढायचे असतात. तर तुमच्याकडे जर ते नसेल तर आपली सेफ्टी पिन आहे ना, त्याने हे ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स जे आलेले असतात ना ते काढायचे. चेहरा छान मऊ पडलेला असतो, त्यामुळे छान ते निघतात. आणि स्टीम घेतल्यानंतरच ही प्रोसेस करायची असते, त्यामुळे लक्षात ठेवा. त्यानंतर मी ही पुसून घेतल्यानंतर मी हा पॅक लावलेला आहे, फेस पॅक आहे तो, आणि तो 10 मिनटं असाच ठेवून दिला होता आणि छान सुकलेला आहे मानेवर वगैरे. आणि नेहमीच क्लिनअप करताना मानेवर वगैरे स्क्रबसुद्धा करायचा आणि फेस पॅकसुद्धा लावायचा, कारण जेवढा भाग काळजी आपण जेवढ्या चेहऱ्याच्या भागाची घेतो तेवढी मानेची सुद्धा घ्यायची. हवं तर तुम्ही घरी करताय तर निवांत हाताला सुद्धा हे करू शकताय स्क्रब वगैरे, आणि छान हाताची सुद्धा डेड स्किन असते ती निघून जाते. तर मी सगळीकडे सुकल्यानंतर मसाज करून घेतलेला आहे आणि त्यानंतर चेहरा छान पुसून घेतला आहे. तुम्हाला आता माझ्या चेहऱ्यावरील बराच फरक दिसत असेल, किंवा चेहऱ्याच्या साईडून जो असतो ना काही भाग असा काळपट पडलेला असतो तर तो सुद्धा निघलेला आहे, बघू शकताय. आणि मला एवढं फ्रेश वाटत होतं ना छान. आणि शेवटला पाण्यामध्ये बर्फ टाकायचा आणि असा हँकी एखादा घ्यायचा आणि छान बुडवून थंड असं चेहऱ्यावर ठेवून शांत झोपायचं. अशी प्रोसेस 2 वेळा केली तरी चालेल आणि चेहरा छान टवटवीत होतो, अगदी ग्लास स्किन वाटते, बघू शकताय. अगदी चेहरा चमकतोय. खूप सोप्या पद्धतीने हा क्लिनअप आहे, नक्की ट्राय करा. माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला अजून काय पाहायला आवडेल ते सुद्धा मला सांगा. त्यानंतर मी मॉइश्चरायझर लावून घेते. सगळं झाल्यानंतर लक्षात ठेवून मॉइश्चरायझर लावायचं आणि आपली छान अशी स्किन येथे तयार झाले. तर तुम्ही बघितलं घरच्या साहित्यातून किती छान असा क्लिनअप आणि बिना खर्चाचा असा झालेला आहे. तर बघा किती सुंदर असा चेहरा क्लीन झालाय. पुन्हा भेटू अशा छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक.